नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यात आहेत. अत्यंत दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण पाहूया पुढील प्रमाणे. चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, आपली आजची मुख्य बातमी आहे 17 नोव्हेंबरची खुशखबर, उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, निवृत्ती वयात मोठा बदल, निवृत्ती वयाबाबत मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा. जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वयामध्ये उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण आदेश. उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार आता सेवानिवृत्तीचे वय किती वर्षे वाढवण्यात आले, कोणत्या कर्मचाऱ्यांचे वय वाढवण्यात आले, हा कोणत्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात निर्णय घेण्यात आला, उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला करूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. भारतातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीचा प्रश्न हा नेहमीच एक महत्त्वाचा विषय राहिला आहे. अनेक दशकापासून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी 60 वर्षे वयाला निवृत्तीचे मानक मानले जात होते, ज्यामुळे कर्मचारी आपल्या सेवा पूर्ण करून पेन्शनचे हक्कदार होत होते. परंतु अलीकडे एक महत्त्वपूर्ण निर्णयाने कर्मचाऱ्यांच्या जीवनमानात बदल घडवून आणला आहे. उच्च न्यायालयाने निवृत्तीचे वय वाढवून 65 वर्ष केले आहे की जो केवळ कर्मचाऱ्यांसाठी नव्हे तर संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेसाठी महत्त्वाचा ठरला आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या कार्यकाल वाढवण्याची सोय मिळणार आहे, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल आणि ते आपल्या सेवेत अधिक योगदान करू शकतील. हा बदल सरकारी यंत्रणेत स्थिरता आणण्यासाठी तसेच अनुभवी कर्मचाऱ्यांच्या कौशल्याचा दीर्घकाळ उपयोग करण्यासाठी महत्त्वाचा ठरेल. सरकारने घेतलेला हा निर्णय कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता आणि आयुर्मान विचारात घेऊन घेतला आहे, जेणेकरून त्यांना अधिक सेवा करण्याची संधी प्राप्त होईल आणि त्यानुसार निवृत्ती वयात काय आहे हा बदल? तर या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. निवृत्तीचे वय वाढ म्हणजे आता सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 वरून 65 वर्षे करण्यात आले आहे. यापूर्वी जिथे 60 वर्षाचा वयात सेवानिवृत्त होत होते, आता 5 वर्ष अधिक काम करू शकतील. याचा अर्थ असा की कर्मचाऱ्यांना अतिरिक्त 5 वर्षाचे वेतन भत्ते आणि इतर लाभ मिळतील, ज्यामुळे त्यांच्या जीवनात आर्थिक स्थिरता होईल आणि हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने अधिक महत्त्वाचा एक पाऊल मानला जातो. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.